धामोरी येथील शेतकऱ्याने देशी जुगाडाच्या साहाय्याने पेरणी यंत्र तयार करून केली तिळाची पेरणी. भातकुली तालुक्यातील धामोरी येथील शेतकऱ्याने देशी जुगाड बनवूनही शक्कल लढवली. प्लास्टिकची भरणी आणि लोखंडी रॉड लावूनही पेरणी यंत्र तयार करूनही तिळाची या यंत्राच्या साहाय्याने लागवड केली. प्रदीप राणे या अल्पभूधारक शेतकऱ्याने अर्धा एकर शेतामध्ये 0.75 किलो तिळाची लागवड केली आहे. ही लागवड यशस्वीरित्या होणार असल्याचे यावेळी शेतकरी प्रदीप राणे यांनी सांगितले. मागील वर्षी आम्ही अर्धा एकर शेतामध्ये जवळपास 2 किलो तिळाची लागवड केली होती, परंतु ती लागवडही यशस्वी झाली नाही. ही लागवडही यशस्वी करण्यासाठी आधी आम्ही घरीच प्रयोग करून पाहिला, तो प्रयोग यशस्वीरित्या झाला आणि तिळाचीसुद्धा पेरणी यावेळी केली.
मागच्या वर्षी मी या शेतात तीळ पेरला, तो खूप दाट झाला होता. तर उन्हाळी त्याची समजत नव्हती. मग असं डोक्यात शक्कल लढवली का बा हे तीळ पेरायचं कसं आहे, तर मग लक्षात होतं. आता एक भरणी दिसली का बा, भरणीला असं आपण बारीक बारीक 6-6 इंचावर छिद्र पाडायचे बारीक खिळ्यानं, तर मग बा उन्हाळी पडते का, तर घरी अशी करून बघितलं पोत्यावर, बरोबर दाणे पडतं तसं म्हणून. मग असं तर घरी वेस्टेज मटेरियल होतं, पट्ट्या वगैरे, तर त्याच्यामार्फत आम्ही ते बनवलं. हे पेरणी सक्सेस होणार आहे, काऊन की तीळ कमी लागून राहिले, उन्हाळी पद्धतशीर होऊन राहिली याच्याली. म्हणजे एका अर्ध्या एकराले 0.75 किलो जास्तीत जास्त 0.75 किलो उन्हाळी झालं एवढं शेत, अर्ध शेत.
1.25 किलो.
म्हणजे त्याच्यात पहिले उन्हाळी करताना बा ते शेणखत मिळवा, त्याच्यात ते रेत मिळवा, पण तरी ते उन्हाळी तशीच होणार होती. पण आता ही उन्हाळी पद्धतशीर होऊन राहिली. दाना बाय दाना म्हणजे जवळपास 4 इंचावर एक दाना पडून राहिला त्याच्याला.